कान, नाक, कान, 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 नाक, कान, नाक, कान, नाक, कान, नाक, कान, कपाळ, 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 कपाळ. नाक, कान, नाक, कान, कपाळ, स्वतःचं नाक, स्वतःचं नाक, पुढल्या वहिनीचं नाक, पुढल्या वहिनीचं नाक. नाकालाच हात लावा, बाकी गडबड करायचं नाही. दोन्ही हातांनी, दोन्ही हातांनी स्वतःचे कान, स्वतःचे कान, स्वतःचे नाक, पुढल्या वहिनीचं नाक, पुढल्या वहिनीचं नाक, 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 डोकं. हा, बरोबर आहे. हा, जिंकले तुम्ही. अभिनंदन ताई, तुम्ही निवडून आलात. डोकं, डोकं, डोकं वापरायचंय. नाक, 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 नाक को हाथ लगाने का है. नीचे नाक है क्या? हाताची बोटे, पायाची बोटे, हाताची बोटे, पायाची बोटे, हाताची, पायाची. नाकाला हात लावा, कानाला हात लावा, डोळ्याला हात लावा, नाकाला हात लावा. कान, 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 कान. नाक, कान, नाक, कान, स्वतःचं नाक, नाक, कान, स्वतःचं नाक, स्वतःचं कपाळ, नाक, कान, नाक, कान, नाक, कान, नाक, कान, सावध राहा. नाक, कान, नाक, कान, पाठ, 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 पाठ. मी पाठ बोलाय, पाठ बोलले मी, पाठ. डोळ्यात पाणी आलं ना? हा, आलं डोळ्यात पाणी. हे आपल्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. हा, जाताना माणसाचं कसं आहे आता त्याला माहिती, पोट दुखतपर्यंत कपाळ, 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 कपाळ. हा, कपाळ का माझ्या आई, कपाळ. नाक, कान, डोळे. ओके, ज्यांना भेटलं ते एकमेकीच्या समोर या. त्यांच्या हातात घेतला असेल. नाक, कान, नाक, कान, नाक, कान, नाक, कान, नाक, कान, नाक, कान, मी, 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 मी. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं. हातवर, हातवर, हातवर. आता मी वाढलो. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं. तुझ्या ग बोलण्याला आता मी वाढलो. शेजारची ही गाडी बाई लागली जवळ.
हे, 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 हे. नवीन पोपट हा लागला विट विट बोल. कपाळ, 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 कपाळ. या, कोणतरी एक ये, कोणतरी एक जण. कान, कान, कान. पुढच्याचं कान, स्वतःचं कान. तो कान धरी ते होत होते की कान मला. नाक, कान, नाक. स्वतःच्या नाकाला हात लावा, स्वतःच्या कानाला हात लावा, स्वतःच्या कपाळाला हात लावा. नाक, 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 कान, नाक, कान, नाक.